मुख्यमंत्र्यांचा रोड शो सुरू आहे, जाऊया थेट.
आणि म्हणूनच आता पुन्हा एकदा आपल्याला हीच विनंती करण्याकरता आलो आहे. आता तर आपल्या देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरांकरता 50,000 कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत. आता हा पैसा चंद्रपूरला देखील आम्ही आणणार आहोत. पण चंद्रपूरला आम्ही पैसा आणला आणि इथे महानगरपालिकेमध्ये जर कोणी दलाल बसले, या महानगरपालिकेत भ्रष्टाचारी बसले, अनाचारी बसले, दुराचारी बसले, तर चंद्रपूरचा विकास होऊ शकणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, चंद्रपूरचा कायापालट करण्याकरता या महाराष्ट्रातलं एक अत्यंत आधुनिक शहर हे चंद्रपूर बनवण्याकरता आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा भाजपा सेना युतीवरच या ठिकाणी शिक्का मोर्तब करावं. येत्या 15 तारखेला मतदानाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमळ दिसेल तिथे कमळ आणि जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे धनुष्यबाण या बटना आपण दाबाव्या. चंद्रपूरच्या जनतेला माझं आव्हान आहे, चंद्रपूर 15 तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती घेईल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणून जाण्याची, महाकाली मंदिराचा विकास, दीक्षाभूमीचा विकास हा तर आपण ऑलरेडी मंजूर केला आहे, तो देखील या ठिकाणी होणारच आहे. आणि आई महाकालीचं दर्शन घेऊन या रोड शोला मी सुरुवात केली आहे. महाकालीचं दर्शन घेतल्यानंतर महाविजय होणारच, हे या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि माझं